नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत यात्रेचं कंदुरी मटण मसाला व कंदुरी रस्सा. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, तेल घातलेलं आहे भरपूर, जिरे मोहरी, आलं लसूण पेस्ट चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप पाच सहा मिनिटं चांगलं छान असं खमंग परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर, खोबरं, ओलं नारळाचं खोबरं आणि गरम मसाला, हळद, धने पावडर हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल तिखट आणि मटन मसाला घातलेला आहे, तोही परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे डाळीचं पीठ हे एकत्र करून त्याची पावडर करून हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलेलं आहे, खडा मीठ. हे भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे याला सर्व साहित्य जास्त लागतं. आता हे मटण शिजून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आपण. आता ते शिजलेलं मटण त्या ग्रेव्हीमध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. खूप छान असं मटण शिजलेलं आहे, बघू शकता. सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागत पण नाही आणि सर्व मसाला मिक्स होतो. जवळजवळ हे पंधरा किलो मटण आहे, यात्रेचं आहे, त्यामुळे ते भरपूर क्वांटिटीमध्ये केलेलं आहे. आता हे सर्व पीस शिजवलेलं रश्श्यामध्ये घालायचं आहे. सुकं वेगळं आणि रस्सा वेगळा करायचा आहे. चांगलं हलवून हलवून घ्यायचं आहे. हे बघा, रस्सा तयार झालेला आहे. एवढ्या रश्श्यामध्ये भरपूर माणसं जेवू शकतात. सुकं पण आहे आणि रस्सा पण आहे. चव तर एकदम अप्रतिम झालेली आहे. बघू शकता किती छान दिसतोय आणि शिजलेलं पण आहे. हे बघा, शिजले पण छान, टेस्ट करून पण बघितलेली आहे. त्यामुळे हा रस्सा आणि हे सुकं मटण तयार झालेलं आहे. चुलीवर रस्सा ठेवलेला आहे उकळत. त्याची चव तर एकदम अप्रतिमच आणि वेगळी लागते. भरपूर अशी रश्श्यावरती कोथिंबीर घालायची आहे.
आणि बाजरीच्या भाकरीबरोबर रस्सा मटण आणि सुकं मटण खायला घ्यायचं आहे. त्याबरोबर कांदा, लिंबू असा हा यात्रेचा मेनू तयार आहे. खळखळून हा रस्सा चुलीवर उकळलेला आहे. याची चव नुसती सांगून नाही तर टेस्ट करावी लागेल, इतकी छान टेस्ट झालेली आहे, बघू शकता. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालणार आहे वरून. आणि दहा ते पंधरा मिनिटं छान असा रस्सा उकळू द्यायचा, म्हणजे त्याची चव छान लागते. हे बघा, असा रस्सा उकळलेला आहे. हलवून घ्यायचा आहे म्हणजे खाली लागत नाही. मस्त असं यात्रेचं मटण तयार झालेलं आहे. या रश्श्याचं व सुक्या मटणचं नाव आहे कंदुरी मटण मसाला व कंदुरी रस्सा. चला तर मग हे मटण कसं झालंय टेस्ट करूया. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, इकडे बाजरीची भाकरी पण तयार झालेली आहे, टम्म फुगलेले आहेत, त्याही चुलीवर केलेल्या आहेत, त्यामुळे सर्व बेत हा एकदम अप्रतिम आहे आणि चुलीवर केल्यामुळे त्याची चव पण एकदम अप्रतिम लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
सगळ्याच येऊन द्यायला पाहुणे.
ए, दोन चार भाकरी थाप.
व एकदा तरी ह्या प्रकारे यात्रेचं मटण खायला जरूर या.